आकाशवाणी मुंबई, अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध व्यवसाय विकासाला गती देण्यासाठी 149 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. गुंतवणूकदारांना आपत्कालीन परिस्थितीत 100% रक्कम परत करण्याचे रिझर्व्ह बँकेचे बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांना निर्देश. प्रसारण सेवा नियमन विधेयकाच्या मसुद्यावर अभिप्राय आणि सूचना देण्याच्या मुदतीत 15 ऑक्टोबरपर्यंत वाढ. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयातल्या महिला निवासी डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणी निवासी डॉक्टरांचा संप. आणि राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे विविध पुरस्कार जाहीर. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. पशुपालन आणि दुग्धव्यवसाय विकासाला चालना देण्यासाठी विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये दुग्ध विकास प्रकल्पाचा दुसरा टप्पा राबवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या प्रकल्पासाठी 149 कोटी लाख रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर झाल्याची माहिती पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. मराठवाड्यातल्या खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करण्याचा, यंत्रमागांना अतिरिक्त वीजदर सवलतीसाठी नोंदणीची अट मार्च 2025 पर्यंत शिथिल करण्याचा, राज्यातल्या सौर ऊर्जा प्रकल्पांच्या कर्जासाठी KFW कंपनीशी स्थिर व्याजदरानं करार करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला. राज्यातल्या शासकीय, खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाच्या निवृत्त अध्यापकांना ठोक मानधन देण्याचा, नगराध्यक्षांचा कालावधी अडीचऐवजी 5 वर्ष करण्याचा निर्णय आज घेण्यात आला. राज्यातल्या 6000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या डांबरीकरणाऐवजी सिमेंट काँक्रिटीकरणासाठी 37,000 कोटी रुपये खर्चाला आज मान्यता देण्यात आली. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांनी आपल्या ठेवीदारांना आपत्कालीन परिस्थितीत गुंतवणुकीच्या पहिल्या 3 महिन्यांमध्ये ठेवीची 100% रक्कम परत करावी, असे निर्देश भारतीय रिझर्व्ह बँकेनं दिले आहेत. मुदतपूर्व काढल्या गेलेल्या अशा ठेवींवर व्याज दिलं जाणार नाही, असं रिझर्व्ह बँकेने काल जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. गुंतवणूकदारांना अन्य कोणत्याही कारणासाठी मुदतपूर्व गुंतवणूक मोडायची असेल तर मूळ गुंतवणुकीच्या 50% अथवा 5 लाख रुपये यापैकी जी कमी असेल तेवढी रक्कम काढता येईल, मात्र त्यावर व्याज मिळणार नाही. तसंच बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांनी ठेवींची मुदत संपण्यापूर्वी 14 दिवस ठेवीदारांना त्याबाबतची आगाऊ सूचना द्यावी, असंही त्यात म्हटलं आहे. गृहकर्ज देणाऱ्या कंपन्यांनी सार्वजनिक ठेवींच्या 15% मर्यादेपर्यंत तरल मालमत्ता राखणं गरजेचं असल्याचं रिझर्व्ह बँकेने म्हटलं आहे. हे बदल 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार असल्याचं रिझर्व्ह बँकेने सांगितलं.
खाजगी दूरचित्रवाणी वाहिन्यांनी आपत्ती किंवा दुर्घटनांची दृश्य दाखवताना त्यावर घटना घडलेल्या तारखेचा उल्लेख करावा, अशी मार्गदर्शक सूचना माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं जारी केली आहे. प्रेक्षकांमध्ये गैरसमज पसरू नये यासाठी संबंधित दृश्य दाखवताना मूळ घटनेची तारीख आणि वेळ ठळकपणे दाखवावी, असं यात नमूद करण्यात आलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं प्रसारण सेवा नियमन विधेयक 2024च्या मसुद्यावर अभिप्राय आणि सूचना देण्याची मुदत 15 ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. यावर विचारविनिमय करून कायद्याचा नवा मसुदा तयार केला जाईल, असं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं म्हटलं आहे. विधेयकाच्या मसुद्यावर विविध संघटनांकडून अनेक शिफारसी, अभिप्राय आणि सूचना प्राप्त झाल्या आहेत, असंही मंत्रालयानं सांगितलं. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू इथल्या प्रकेत पंडित या विद्यार्थ्याला दिल्लीत लाल किल्ला इथं होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं आमंत्रण आलं आहे. प्रकेत डहाणूच्या पोंडा महाविद्यालयाचा विद्यार्थी असून त्याने फ्रीडम फायटर या विषयावरच्या निबंध स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल त्याला हे निमंत्रण मिळालं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं घरोघरी तिरंगा बाईक रॅलीला आज सकाळी हिरवा झेंडा दाखवला. घरोघरी तिरंगा ही एक चळवळ झाली असून देशातले कोट्यवधी लोक आपल्या घरी तिरंगा ध्वज फडकवत आहेत, असं उपराष्ट्रपती म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज अहमदाबाद इथं तिरंगा यात्रेला सुरुवात करतील. नागपूरमध्ये घरोघरी तिरंगा अभियानाअंतर्गत आज तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वेरूळ इथं आज शालेय विद्यार्थ्यांनी 100 फूट तिरंगा घेऊन प्रभातफेरी काढली. तसंच नाशिक महापालिकेतल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आज महापालिका मुख्यालयात घरोघरी तिरंगा अभियानाची शपथ घेतली. घरोघरी तिरंगा या अभियानात राज्यातले सर्व स्तरातले नागरिक सहभागी होत आहेत. अनेकांनी आपल्या घरी तिरंगा ध्वज फडकवला असून समाज माध्यमांवरही तिरंग्याचं चित्र लावलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीसह विविध क्षेत्रातले मान्यवर यात सहभागी झाले आहेत. घरोघरी तिरंगा अभियानाविषयी ज्येष्ठ अभिनेते योगेश सोमन म्हणाले,
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून भारत सरकारने हर घर तिरंगा हे अभियान चालवलेलं आहे. तिरंगा, तिरंगी ध्वज आपल्या सगळ्यांसाठीच राष्ट्रभक्तीचं आणि अभिमानाचं प्रतीक आहे. चला तर मग आपण सगळेजण आपापल्या घरावरती तिरंगी झेंडा फडकवू. तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात महिला निवासी डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि हत्या प्रकरणाचा निषेध नोंदवण्यासाठी देशभरातल्या निवासी डॉक्टरांनी संप पुकारला आहे. फोर्डा या निवासी डॉक्टर संघटनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. राज्यात विविध सार्वजनिक रुग्णालयातल्या निवासी डॉक्टरांनी आज काम बंद आंदोलन सुरू केलं. मुंबईत मार्डच्या वतीनं सकाळी 10:30 वाजल्यापासून केईएम, नायर, सायन, कूपर या रुग्णालयांमध्ये आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. डॉक्टर हत्या प्रकरणी न्याय मिळावा, केंद्रीय तपास यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी आदी मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. सुमारे 3500 निवासी डॉक्टरांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे.
राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रदान करण्यात येणारे विविध पुरस्कार जाहीर झाले आहेत. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना 2024 सालचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला आहे. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना जाहीर झाला आहे. नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार प्रकाश बुद्धिसागर यांना जाहीर झाला आहे. संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार शुभदा दादरकर यांना जाहीर झाला आहे. संत साहित्यावर लेखन आणि संतांना अभिप्रेत मानवतावादी कार्याबद्दल ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार संजय महाराज पाचपोर यांना जाहीर झाला आहे. तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव हा पुरस्कार 2023 या वर्षासाठी शशिकला झुंबर सुक्रे तर 2024 या वर्षासाठी जनार्दन वायदंडे यांना जाहीर झाला आहे. या पुरस्काराशिवाय 12 राज्य सांस्कृतिक पुरस्कारांची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. योगगुरू बाबा रामदेव आणि पतंजली आयुर्वेदचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बालकृष्ण यांच्याविरुद्धचा अवमानाचा खटला सर्वोच्च न्यायालयानं बंद केला आहे. दिशाभूल करणाऱ्या जाहिराती केल्याप्रकरणी पतंजली उद्योगानं न्यायालयात दाखल केलेला माफीनामा आणि वृत्तपत्रांमार्फत प्रसिद्ध केलेली जाहीर माफी याचना न्यायालयाने स्वीकारली आहे. न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती एहसानुद्दीन अमानुल्ला यांच्या पीठासमोर या खटल्याची सुनावणी झाली होती. यापुढे कायद्याचं उल्लंघन करू नये आणि न्यायालयात दिलेल्या वचनपत्रांचं पालन करावं, अशी समज न्यायालयाने दिली आहे. मुंबईत मानखुर्द इथं अहिल्या भवन उभारणार असल्याची घोषणा मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आज केली. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं भवन उभारलं जाईल, असं ते म्हणाले. त्यासाठी 47 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते अद्वय हिरे यांना उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला असून त्यांची आज नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहातून सुटका होणार आहे. त्यांच्यावर 2013मध्ये नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष असताना स्वतःच्या रेणुका सूतगिरणीचं जादा मूल्यांकन दाखवून कर्ज घेतल्याचा आरोप आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. सामान्य प्रशासन विभाग राजशिष्टाचाराच्या 2 ऑगस्टच्या निर्णयानुसार हा दर्जा दिल्याची माहिती राज्य विधानमंडळ सचिवालयाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. राज्य गुजराती साहित्य अकादमीचा कवी नर्मद पुरस्कार यंदा ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड आणि ईश्वरलाल परमार यांना जाहीर झाला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध व्यवसाय विकासाला गती देण्यासाठी 149 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. गुंतवणूकदारांना आपत्कालीन परिस्थितीत 100% रक्कम परत करण्याचे रिझर्व्ह बँकेचे बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांना निर्देश. प्रसारण सेवा नियमन विधेयकाच्या मसुद्यावर अभिप्राय आणि सूचना देण्याच्या मुदतीत 15 ऑक्टोबरपर्यंत वाढ.
कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयातल्या महिला निवासी डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणी निवासी डॉक्टरांचा संप. आणि राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे विविध पुरस्कार जाहीर. आणि राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे विविध पुरस्कार जाहीर. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.